नदीच्या पाण्याची पातळी वाढत आहे.
जयपूर.
रोडवर पण तिकडे पाणी आलं असेल पुढच्या. इकडे डायरेक्ट ट्रॅक मध्ये पाणी आलंय. हा कासगाव आहे ना? बंद मत करो, बंद मत करो. तर नमस्कार मित्रांनो, Explore with Prasad चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आता आहोत वांगणी सावरे येथील पुलावरती आणि वांगणी सावरेवरून जो इंदगाव, देऊलवाडी किंवा बदलापूर, कान्होरला जाणारा जो रस्ता आहे तो रस्ता तुम्ही बघू शकता. इथे ब्रिज आहे तो पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे आणि ही जी उल्हास नदी आहे तिथे पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे आणि सकल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे तर खूप सारं. तर पावसाचं थोडं प्रमाण कमी झाल्यामुळे पाण्याची पातळी कमी झालेली आहे, पण थोडाफार हलक्या प्रमाणात पाऊस पडतोय या ठिकाणी. आणि वांगणीवरून जे सावरा, कान्होर, देऊलवाडी याशिवाय जो बदलापूर जाणारा मार्ग आहे या गावांचा वांगणीशी संपर्क आपण आहोत आता वांगणी येथील जो वांगणी आणि पाषाणे यांना जोडणारा जो ब्रिज आहे त्याच्या परिसरात आहोत. आणि तुम्ही बघू शकता वांगणीमध्ये सकल भागांमध्ये पाणी साचलेलं, पाणी शिरायला चालू झालं आहे. आणि आजची दिनांक आहे 25 जुलै 2024. तर तुम्हाला माहीतच असेल 26 जुलै 2005 रोजी जो भयंकर महाप्रलय पूर झाला होता तशीच परिस्थिती काही प्रमाणात सकाळी निर्माण झाली होती. पण आता पावसाचा जोर जरा कमी झाल्यामुळे पाणी ओसरायला चालू झालेलं आहे. तर अशी भीती होती की 26 जुलैची पुनरावृत्ती होते की, कारण की आज 25 जुलै आणि उद्या 26 जुलै होतं. तर परंतु पावसाचं प्रमाण कमी झालं आहे, त्यामुळे पाणी आता हे निचरा व्हायला लागलं आहे आणि पाण्याचं प्रमाण आता कमी होत चाललं आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे वांगणी आहे मागे आणि इकडचे जे खालचे जे सकल भाग आहेत तिकडे पाणी वगैरे साचलंय. तर हळूहळू हे पाण्याचं प्रमाण कमी होत आहे. तर याशिवाय जो वांगणी बदलापूर जो रेल्वे ट्रॅक आहे त्याच्यावर पण पाणी आलं होतं. याशिवाय जो सावऱ्याचा ब्रिज आहे तो पण पाण्याखाली गेलेला आहे. तर आपण हे सर्व या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि जर गरज असेल तरच घराच्या बाहेर निघा आणि गव्हर्नमेंटने देखील रेड अलर्ट दिलेला आहे. तर स्वतःची काळजी घ्या आणि आवश्यक नसेल तर घराबाहेर पडू नका. हा काय तिथे खरडा असेल ना म्हणून तिथे ती भोवरा येतोय. तू जर तिथे गेला ना डायरेक्ट तुला खेचेल पाणी.
हा हा तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, इकडे कारव वांगणीचा जोडणारा जो रस्ता आहे तो पूर्णपणे पाण्याखाली आलेला आहे. आणि इकडे जो आहे तो पाषाणे, कारव, खाड्याचापाडा, आरडा, कलम यांना जोडणारा जो ब्रिज आहे तो त्याची हाईट जास्त असल्यामुळे सर्व वाहनांची वाहतूक तिकडनं होते. तर इकडे बघू शकता तुम्ही, इकडे उल्हास नदीचा जो पाणी आहे तो इकडे पूर्ण सकल भागांमध्ये आलेला आहे. आणि एक गाडी टाकतोय आता, बघूया, पण हे खूप रिस्कीचं काम आहे. तर अशा प्रकारे इथे गाडी टाकू शकता, तुम्ही बघू शकता किती पाणी आहे. बंद मत करो, बंद मत करो, आला आला तर डालने काय नाही. प्रकारे यांनी पाण्यामध्ये गाडी टाकून आणली. तर हे खूप जोखमीचं काम आहे. एखाद्या वेळेस जर रस्ता वगैरे खचला असेल तर खूप प्रॉब्लेम होऊ शकतो. तर असा मूर्खपणा तरी आपण करू नये, मी असं सांगेल. तर इकडनं जो रस्ता आहे खूप रिस्की काम आहे. आणि इकडे बघू शकता, इकडे उल्हास नदी आहे आणि त्याचं पूर्ण पाणी हा इकडे आतमध्ये घुसलेला आहे. आणि अशा पुराच्या पाण्यात देखील जाणं देखील चुकीचं आहे, कारण की साप वगैरे जे असतात ते कडेला येत असतात. तर अशा प्रकारे हा आहे 25 जुलै 2024 रोजी निर्माण झालेली पूर परिस्थिती. तर हा पाषाणे गावाचा तलाव आहे आणि जी उल्हास नदी, याच्या बॅक साईडला जी उल्हास नदी आहे त्याचं पाण्याचा जो सखल भागात जो पाणी साचलेलं आहे ते या ठिकाणी देखील पाण्याचं आलं आहे. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण शेडमध्ये पाणी आलेलं आहे. आणि पाषाणे इकडे शंकराचं मंदिर आहे आणि त्याच्या मागेच पुराचं पाणी येऊन पोचलेलं आहे.
जय फोन.
यायला लागला म्हणजे समजून जा, इकडनं यायला लागला ना वापसा.
ही आपली आहे रोजची 8:43, 7:43ची ट्रेन आहे वांगणीवरून. आणि ही आपली गँग आहे. एवढा पुराचा पाऊस असून देखील हे कामाला जात आहेत, तर खरंच यांना कंपनी अवॉर्ड देणार आहे. मी पण जातोय, मला पण भेटेल. तर जाऊया, बघूया पुढे काय सिच्युएशन ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये अपडेट देईल. आणि 26 जुलैची पुनरावृत्ती होते काय ते आपण बघणार आहोत आज. हे बघ इथं जे पानवटा आहे ना, इथंच महालक्ष्मी ट्रेन बसली होती. हे बघ,
नाही का पुढे ढोरांचं झालंय का?
हा ते पानवटा.
आहे का इथं काय
आता ते काय काढले असतील बाहेर, पण कोण नाही आता.
घरात पाणी नाही गेलं वाटतं.
हे बघ, हे बघ, इथं आली असती बघ रोशन. हे बघ, इथं थोडासाच राहिलाय बघ. पाऊस जर वाढला असता ना तर आला असता इथं पाणी.
इकडे पाणी जातो.
हे बघ रे, इकडे बघ, इकडे पाणी आहे का रोडला?
पाणी किती लागलं? 2-4 रुपये गेलं. घरात पाणी गेलंय. आपण काय नाही पोचल ट्रेन.
आता काय चालत पण जाऊ आपण.
हे पकड पकड.
आता बस झाला, थोडा वाढला असता ना ट्रेन. रोडवर पण तिकडे पाणी आलं असेल पुढच्या, तिकडे डायरेक्ट ट्रॅक मध्ये पाणी आलंय. पाऊस जर बंद नाही झालाय म्हणून, नाहीतर इथं जास्त पाणी असतं वाटतंय रे.
कमी झालं आता.
तिकडे निघत असेल.